Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवा कंपनीमध्ये कामाला चाललेला असतो, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. पार्थ तिथे उभा असतो. जीवा पार्थला म्हणतो की माझी चूक झाली मान्य, पण निदान आजच्या दिवशी तरी सगळं मागे टाकून एक छोटा भैया म्हणून मला छातीशी धरशील का, मला मिठी मारशील का? इतक्यात पार्थला फोन येतो आणि जीवाची इच्छा अपूर्ण राहते. हे सर्व वरून नंदिनी पाहत असते आणि नंदिनी म्हणते की तुमच्यावरचा एकतरी आरोप मी खोडून काढणारच, एकतरी दागिना मी मिळवणारच. इकडे आपण पाहत आहोत की रम्या आणि वसुआत्या बोलत असतात. रम्या म्हणते जीवाला आता इतकं टोचून बोलेल ना, इतकं टोचून बोलेल ना मी, तू आई बघच. असं वसुआत्या आणि रम्या यांचं प्लॅनिंग सुरू असतं. दुसरीकडे आपण पाहत आहोत की नंदिनी आणि काव्या या दोघी तिथे असतात. नंदिनी काव्याला म्हणते की जीवाला कोणत्याही परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी त्यांची बायको अगदी खमकी आहे असा निर्धार.